राज्य वीज नियामक आयोगाच्या नुकत्याच जाहीर झालेल्या दर पुनरावलोकन आदेशावरून राज्यात तीव्र नाराजी व्यक्त केली जात आहे. अकोला जिल्हा सोलर असोसिएशनने या दरवाढीविरोधात तातडीने कारवाई करण्याची मागणी केली आहे, कारण यामुळे नागरिक आणि औद्योगिक क्षेत्राला मोठे आर्थिक नुकसान होणार असल्याचा त्यांचा दावा आहे.
अकोला येथील शासकीय विश्रामगृहात आयोजित पत्रकार परिषदेत राज्य वीज नियामक आयोगाने पंचवीस जून रोजी दिलेल्या दर पुनरावलोकन आदेशामुळे निर्माण झालेल्या गंभीर परिस्थितीवर चर्चा करण्यात आली आहे. अकोला जिल्हा सोलर असोसिएशनने आयोगाच्या या निर्णयावर तीव्र चिंता आणि नाराजी व्यक्त केली आहे. त्यांच्या मते हा निर्णय राज्यातील उद्योगधंद्यांना पंगू करणारा, गुंतवणुकीला हतोत्साहित करणारा, नवीकरणीय ऊर्जा क्षेत्राला मारक ठरणारा आणि एकूण व्यावसायिक वातावरण बिघडविणारा आहे. या संदर्भात शासनाने आणि खुद्द मुख्यमंत्र्यांनी जनतेला नवीन वीज दररचनेमुळे वीज बिलांमध्ये दहा टक्के घट होईल असे भासविले होते. मुख्यमंत्र्यांच्या ट्विटमधनं हीच भावना दिसून आली आहे. मात्र वास्तव अगदी भिन्न असल्याचे असोसिएशनने सांगितले आहे. जुलै दोन हजार पंचवीस पासून मिळणारी वीज बिले मार्च दोन हजार पंचवीसच्या तुलनेत अत्यंत वाढलेली असतील आणि ही वाढ कोणत्याही पारदर्शक सल्लामसलतशिवाय लादलेल्या बदलांमुळे झाली आहे. असोसिएशनने आयोगाच्या कार्यपद्धतीवरही प्रश्नचिन्ह उपस्थित केले आहे. आयोगाने एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी महावितरणाच्या बहुवर्षीय दर प्रस्तावावर हरकती मागविल्या होत्या. त्यावर इतका प्रचंड प्रतिसाद मिळाला की आयोगाची वेबसाईटच क्रॅश झाली. राज्यभरातील सुनावणीमध्ये महावितरणाच्या प्रस्तावातील अनेक त्रुटी स्पष्ट झाल्या होत्या. यानंतर अठ्ठावीस मार्च रोजी आयोगाने एक संतुलित आदेश दिला होता. मात्र महावितरणने तत्काळ गणितीय चुका असल्याचे सांगून स्थगिती मागितली आणि पुन्हा सुधारित प्रस्ताव सादर केला. आयोगाने या सुधारित प्रस्तावाची माहिती जनतेला दिली नाही, त्यावर सुनावणीही घेतली नाही आणि पंचवीस जून रोजी एकतर्फी आदेश दिला, जो पारदर्शकतेच्या आणि लोकशाही प्रक्रियेच्या विरोधात आहे. या नव्या दररचनेमुळे वीज बिलांमध्ये मोठी वाढ होण्यामागे अनेक प्रमुख कारणे असल्याचे सांगण्यात आले आहे. यात केव्हीएएच पद्धतीवर बिलिंग, वीज दर आणि स्थिर आकारात वाढ, मागणी शुल्कात वाढ, टाइम ऑफ डे दरात मोठे बदल, सोलर बँकिंग सुविधा हटवणे, इंधन समायोजन शुल्क शून्य गृहीत धरणे आणि मागील सवलती व सूट रद्द करणे यांचा समावेश आहे.
राज्य वीज नियामक आयोगाच्या या निर्णयामुळे निर्माण झालेला असंतोष आता वाढत चालला आहे. शासन यावर काय भूमिका घेते आणि नागरिक व उद्योजकांना दिलासा मिळतो का हे पाहणे महत्त्वाचं ठरेल.